मी एक शेतकरी, शेती माझा धर्म आणि कर्मसुद्धा. धर्म सहजासहजी बदलवता येत नाही, म्हणून माझ्या हजारो पिढ्या मातीत राबल्या, खपल्या आणि आनंदानं मातीत विरघळल्यासुद्धा. शेती माती हा घड्याळाचा विषय नाही किंवा वेळापत्रकाचा विषय नाही, ती कायम तपस्या. म्हणून माझा पणजा कधीच घड्याळाच्या नादी लागला नाही.
क्या बात, क्या बात.
तिफनवर धान्याची मूठ धरली की जगाचं भविष्य लिहिता येते, ही धमक माहीत असल्यामुळे माझ्या माझ्या माझा आजा कधीच स्वतःचं भविष्य पाहायकरता कोणाला हाताचा पंजा दाखवत फिरला नाही. कापूस पट्ट्यात कापूस फुलाची शेती उत्तम होते हा वैज्ञानिक दृष्टिकोन माहीत असल्यामुळे माझा बाप किंवा माझा काका किंवा माझा आजोबा कधीच कमळ फुलाच्या शेतीच्या नादी लागला नाही. आपण जगाचे पोशिंदे, आपण जगाचे पोशिंदे. या इथल्या प्रत्येकाच्या मुखात घास घालायची जबाबदारी आपली. म्हणून माझ्या बापानं पिकावरचे जनावर हाकलून द्याकरताही कधी तीर कामठा हाती घेतला नाही. चार बैलाची आगोल आणि चारी मेरा नागर हाणला की मातीतून सोनं पिकते हे माझ्या काकाला माहीत होतं. म्हणून पायात सॉक्स अँड शूज घालून, डोक्याला गागल लावून आणि चार चाकीत बसून डोळ्याला काय पायाला काय पण डोळ्यालाही माती दिसणार नाही अशा ठिकाणी शेतकऱ्याची संघटना बांधायला माझा काका कधीच गेला नाही.
क्या बात है.
मी मात्र बेमानी केली माझ्या पूर्वजांच्या शेतीमूल्याशी, म्हणून आज सगळे बेमान झाले. मग ऋतू हिरवे पूर्वीसारखे माझ्या शिवारावर येत नाही मुक्कामाला. आता मी बघतो रुंगळत असतात रेस्ट हाऊसवर कोण्या भाऊनं फेकलेली उष्टी हड्डी चघळण्यासाठी.
क्या बात.
माझ्या खळ्यावरची भरीत भाकर त्यांच्या तोंडाला डसते आता. ऋतू हिरवे माझेच पोरं आहे सगळे भाऊ, आपलेच पोरं आहे सगळे, कोणाच्या पोस्टर वाटायला यायला त्याले. पगडीसाठी त्यांची डोकी, फुटण्यासाठी आमची डोकी, अशी सगळी डोकी त्यांनी डोक्याने वापरली होती. ऋतू हिरवे. पूर्वी पाखरं यायची शेतावर, अळ्या वेचायची आणि रुची पालट म्हणून दोन कोवळे दाणे खायची मला विचारून. परंतु आता पाखरंसुद्धा फितूर झाली अळ्यांना.
शाकाहारी झाल्याचा टेंभा मिरवत दुर्लक्ष करतात माझ्या पिकाकडे आणि अळ्यांना रान मोकळं करून देतात फस्त करण्यासाठी.
क्या बात.
पाऊस माझा जीवाभावाचा सोबती, पाऊस माझा जीवाभावाचा सोबती, पण तो हल्ली नाटी झालाय. मी आवतन देतो त्यावेळेस तोंड लपवतो, पण जेव्हा माझं हिरवं सपन सोंगणीला येते त्यावेळेस बापाच्या मतीनं धोधो मुततो माझ्या तोंडी आलेल्या घासावर. पाऊस माझा जीवाभावाचा सोबती. यंत्रणा माझ्यासाठी, यंत्रणा माझ्यासाठी. ती पूर्वी शाकटी होती, आता मुजोर सुद्धा झाली. परवा आली होती बांधावर गारपिटीचा सर्वे करण्यासाठी. माझ्या मक्यातल्या टपोऱ्या गारा वेचून बिअर प्याली श्रम परिहारासाठी आणि विसरली माझंच नाव लाभार्थीच्या यादीत टाकायला.
क्या बात है.
यंत्रणा. शेती माती हा हलकट धंदा झाला म्हणून पडीत ठेवून शहरात गेलेल्या महाभागांची नावे मात्र पहिल्या पानावर आली ठळक आकड्यासह. यंत्रणा माझ्यासाठी. सरकार आणि बाजार हे दोन्ही पिढीजात लुच्चे. कोणाच असो आपल्याला काय घेणं. सरकार आणि बाजार दोन्ही पिढीजात लुच्चे. त्यांच्या प्रत्येक पिढीनं हरामखोरीच केली माझ्या प्रत्येक पिढीशी. बाजार खेळतो माझ्या अंगावर गोचिळासारखा आणि करून घेतो त्याच्या बावन्न पिढ्या लाली लाल माझ्या रक्तानं. दुसरं सरकार माझ्या व्यतना माझ्या फाटक्या जीर्ण वस्त्राचा बाजार मांडला त्यानंच भर चौका. माझ्या व्यथा वेदना डोळ्यातल्या अश्रूंनी पिकवल्या आणि त्याचं छान मार्केटिंग केलं, मोर्चे काढून सभा घेऊन आणि जाऊन बसला लाल दिव्यात. परवा भेटला तमाशातल्या बाईसारखं खोटा खोटा हसला. म्हणे काका तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटते, या मुंबईला आपलं तुम्हाला तुमच्याशी मला खूप बोलायचं आहे. त्याचा अटारणे आला, म्हणे काका तुम्ही बाजूला व्हा, तुमच्या अंगाचा घामाचा वास येते, भाऊला घामाची एलर्जी आहे. पण माझे धुरीचे बैल पूर्वी इतकेच प्रामाणिक आहेत माझ्याशी. माझ्या धुरीचे बैल पूर्वी इतकेच प्रामाणिक आहेत माझ्याशी. ते आणखी समजदार सुद्धा झाले. सकाळ शब्द कळत नाही वेतन आयोगाबाबत. T A D A gratuity bonus fund society सोडून द्या, पण साधा दैनंदिन भत्ताही वेळेवर भेटला पाहिजे अशीही कुरकुर केली नाही माझ्या बैलांनी अजून माझ्याशी. काम बंद, लेखणी बंद त्यांच्या इतिहासातच नाही. त्यांच्या खुरांनी काळ्या मातीवर सतत लिहित असतात जमा खर्च माझ्या प्रत्येक घामाच्या आणि रक्ताच्या थेंबाचा, तेही विनामूल्य माझी बैल.
आणि मातीबद्दल काय बोलू, मातीबद्दल काय बोलू? अजूनही गहू पेरले की गहूच देते. माती नाही बदलली भाऊ,
आपण बदलेला.
आपण बदललो. कोण्या गावची माती आहे किंवा गहू पेरले आणि बाहुया निघल्या. मातीबद्दल काय बोलू? अजूनही गहू पेरले की गहूच देते. एकाच डुंग्यात, डुंग म्हणजे गुंठेवारी, पुढे हा प्रश्न येणार आहे गुंठेवारीचा. एकाच डुंग्यात पांढरा कापूस, हिरवी मिरची, भगवा डाळिंब, लाल तूर, पिवळी हळद आणि निळे द्राक्ष घेतो मी एकाच डुंग्यात. पण मातीच्या लावालावीनं कुठं दंगल झाल्याचं एक उदाहरण दाखवा. मातीचा तो धर्म नाही आहे. म्हणून मला माहीत आहे जगाच्या मर्यादा. विज्ञान कितीही पुढे झालं तर भाकरीचा स्पेअर पार्ट निघू शकत नाही. आणि हायड्रोजनचे दोन अणू ऑक्सिजनचा एक अणू मिळून वलीत तर सोडूनच द्या, पण तहानही भागवता येत नाही. म्हणून आम्ही पिढ्यानपिढ्याला घेतलेला वसा, मी अन्नदाता आहे, म्हणून माझी जमीन, माझे जनावरं, माझं जंगल, माझं जल यांच्यासोबत राहून पिढ्यानपिढ्या शेती करणार आहे आणि माझ्या मुलालाही ती करायला लावणार आहे.